नाशिक लोकशाही न्यूजला तीन वर्षे पूर्ण. आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्याकडून शुभेच्छा. गेल्या तीन वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूज या वृत्तसंस्थेला तीन वर्षे पूर्ण झाली आहे. या विशेष प्रसंगी आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्याकडून नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक आणि संपादक विश्वास लचके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजने प्रामाणिक आणि सकस पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. त्यांच्या तटस्थ आणि वास्तववादी वृत्तांकनामुळे त्यांनी विश्वासार्हता मिळवली आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आता आपल्यासोबत आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आहेत. गेल्या तीन वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूजने उत्तमरित्या काम केले. फक्त शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात देखील जाऊन, परदेशात देखील जाऊन मोठ्या भल्या मोठ्या नागरिकांना किंवा सामान्य व्यक्तींच्या समस्या जाणून घेतल्यात, तर त्याबद्दल सर तुम्हाला काय वाटतं?
माझ्या मते नाशिक लोकशाही न्यूज हे नाशिक शहरासह नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्रात एक अग्रगण्य असून कमी कालावधीत त्यांनी खूप चांगली प्र प्रगती केलेली आहे आणि एक निर्भीड पत्रकारितेचं एक जिवंत उदाहरण म्हणजे नाशिक लोकशाही न्यूज. मी माझ्यातर्फे नाशिक लोकशाही न्यूजला त्यांची अशीच प्रगती होत राहो अशा शुभेच्छा या वर्धापन दिनी देत आहे. धन्यवाद.